लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, शासनाच्या वतीने एक महत्त्वपूर्ण निर्णय सादर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये लाडक्या बहिणींना दोन लाख रुपयाचा जो फायदा आहे तो होणार आहे. या दोन योजना अत्यंत महत्त्वाच्या योजना असून या शासनाच्या वतीने सादर केलेल्या आहेत केलेल्या आहेत. कालच मुख्यमंत्री महोदय यांनी या योजना शासनाच्या सादर केलेल्या आहेत. याच्यामध्ये महिलांना मोठ्या प्रमाणावरती लाभ मिळणार आहे. याच्यामध्ये जवळपास दोन लाख रुपयाचा लाभ मिळणार आहे. महिलांसाठी आनंदाची बातमी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. दोन लाख रुपयाचा फायदा यामध्ये महिलांना मिळणार आहे. तर या योजनेचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे. तर ही योजना शासनाकडून कालच सादर केलेली आहे. याच्यामध्ये जवळपास वीस लाख महिलांना याचा जो फायदा आहे तो होणार आहे. तर ह्या महिलांना कसा फायदा घेताना येणार आहे, लाडक्या बहिणीच्या पार्श्वभूमीवरती ही योजना शासनाने सादर केलेली आहे. याच्यामध्ये दोन लाख रुपये या योजनेअंतर्गत मिळणार आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये वीस लाख महिलांना याचा मोठ्या प्रमाणावरती जो फायदा आहे तो होणार आहे. तर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या महिला पात्र होणार आहेत आणि कोणत्या महिला अपात्र असणार आहेत, कोणत्या महिला यामध्ये सहभागी होऊ शकतात, त्याच्यासाठी अर्ज प्रक्रिया कशी करावी लागणार आहे याबद्दलची सर्व माहिती आपण पाहणार आहोत. परंतु आपण पाहू शकता कालच मुख्यमंत्री महोदय यांनी मोठी घोषणा केलेली आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये या योजनेच्या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेणार आहोत आणि या योजनेमध्ये आपण पात्र होणार आहात. आपण पाहू शकता जवळपास वीस लाख महिलांना याचा जो फायदा आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे आणि एकही महिला याच्यामध्ये वंचित राहणार नाही. कालच मुख्यमंत्री महोदय यांनी ही मोठी घोषणा केली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही घोषणा फक्त महिलांसाठी केलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दोन लाख रुपयाचा जो फायदा आहे तो होणार आहे आणि जवळपास महाराष्ट्रामधील वीस लाख महिलांना याचा जो फायदा आहे तो दिला जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त या महिलांना हा फायदा दिल्याच्या नंतर पुढील पुढील टप्प्यामध्ये देखील ज्या राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना जो फायदा आहे याचा दिला जाणार आहे. याच्यामध्ये पात्र कसं होणार आहे आणि याच्यामध्ये आपण अपात्र कसं होणार आहे, याच्यामध्ये कोणत्या महिलांना फायदा होणार आहे हे देखील आपण आपण आज या योजनेअंतर्गत जाणून घेणार आहोत. फक्त दोन मिनिटांमध्ये आपण याची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आपण स्क्रीनवरती पाहू शकता जवळपास दोन लाख रुपयाचा जो फायदा आहे तो यामध्ये मिळणार आहे. कालच मुख्यमंत्री महोदय यांनी जो हप्ता आहे तो वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत सद्यस्थितीला पंधराशे रुपये जे आहेत ते आत्ता आपल्याला मिळणार आहेत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जे निकष आहेत ते लावण्यात आलेले नाहीत आणि पुढील जो हप्ता आहे तो एकवीसशे रुपये प्रमाणे मिळणार आहे. परंतु हा जो हप्ता आहे तो अधिवेशन संपल्याच्या नंतर म्हणजे मार्चमधील जे अधिवेशन आहे ते संपल्याच्या नंतर आपल्याला एकवीसशे रुपये प्रमाणे मिळणार आहे. सद्यस्थितीला आपण पाहू शकता पंधराशे रुपये प्रमाणे हे जे पैसे आहेत ते आपल्याला मिळणार आहेत. आपण स्क्रीनवरती पाहू शकता लाडक्या बहिणींना दोन लाख रुपयाचा जो फायदा आहे तो आपल्याला मिळणार आहे. अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दोन लाख रुपये प्रत्येक महिलेला या ठिकाणी मिळणार आहेत आणि ह्या ज्या महिला आहेत त्या वीस लाख महिलांना याचा जो फायदा आहे तो मिळणार आहे. अतिशय आनंदाची बातमी ही महिलांसाठी आहे. कालच मुख्यमंत्री महोदय यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. या अंतर्गत वीस लाख महिलांना याचा फायदा होणार आहे आणि उर्वरित ज्या महिला आहेत त्यांना देखील मार्चच्या नंतर फायदा जो आहे तो मिळणार आहे. तर हे आपल्याला कशा प्रकारे मिळवायचे आहेत, कोणत्या महिला पात्र होणार आहेत, कोणत्या महिलांना याच्यामध्ये लाभ मिळणार नाही, हे देखील जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण जर पाहिलं तर कालच मुख्यमंत्री महोदय यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींना मोठी घोषणा, आता घरकुल योजनेतही मिळणार लाभ, तब्बल इतकी घरं मंजूर. म्हणजे आपण पाहू शकता आता लाडक्या बहिणींना घरकुल योजनेमध्ये जो लाभ आहे तो मिळणार आहे. जवळपास दोन लाख रुपयाचा जो लाभ आहे तो या योजनेअंतर्गत मिळणार आहे. ॲक्च्युली ही जी योजना आहे ती केंद्र शासनाच्या मार्फत राबवण्यात येत आहे, परंतु याचा जो निधी आहे तो राज्य शासनाकडे वितरित केला जाणार आहे व लाडक्या बहिणींना याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. आपण न्यूज आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून देखील पाहू शकता, हेडलाईन आहे याच्यामध्ये पी एम आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये वीस लाख नवीन जी घरं आहेत ती मिळणार आहेत, परंतु ही जी घरं आहेत ती फक्त लाडक्या बहीण योजनेसाठी शासनाकडून वितरित करण्यात आलेली आहेत. म्हणजे या योजनेअंतर्गत आपल्याला आता लाडक्या बहिणींना वीस लाख नवीन जी घरं आहेत ती शासनाकडून मिळणार आहेत. ही घरं जी आहेत ती केंद्र शासनाकडून मिळणार आहेत. तर अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आपण पाहू शकता स्क्रीनवरती पी एम आवास योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना वीस लाख जी नवी घरं आहेत ती मिळणार आहेत. आनंदाची बातमी आहे. आपण अतिशय चांगल्या प्रकारची जी योजना आहे ती शासनाच्या मार्फत राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी कालच मोठी घोषणा केलेली आहे. पी एम आवास योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीस लाख जी घरं आहेत ती लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. तर लाडक्या बहिणींना या योजनेअंतर्गत पात्र होणार आहेत. तर कोणत्या योज महिला याच्यामध्ये पात्र होणार आहेत? तर ज्या महिलांना ज्या महिलांना लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळत आहेत अशा सर्व महिला या योजनेमध्ये पात्र होणार आहेत. फक्त त्या महिलांना पक्कं घर जे आहे ते असणं आवश्यक नाही. त्यानंतर ह्या योज या योजनेमध्ये त्या महिला पात्र होऊ शकतात. यासाठी अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. सद्यस्थितीला अर्ज प्रक्रिया सुरू नाही, तर या योजनेअंतर्गत प्रत्येक महिला या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. जवळपास दोन लाख रुपये या योजनेअंतर्गत मिळणार आहेत आणि वीस लाख जी घर आहे ते मिळणार आहेत. तर अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण जी अपडेट आहे ती आपल्यापर्यंत उपलब्ध आहे. या योजनेसाठी लवकरच अर्ज प्रक्रिया सुरू केली जाईल आणि आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सादर केली जाईल.